राज्यात विधानसभा निवडणुकीत बहुमत मिळाल्यानंतरही अद्याप महायुतीत मुख्यमंत्री कोण होणार हे स्पष्ट झालं नाही. दिल्लीत भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांसोबत बैठक पार पडल्यानंतर तिन्ही नेत्यांची महाराष्ट्रात बैठक होणार होती, पण ही महायुतीची बैठक रद्द करण्यात आली आहे. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे साताऱ्यात त्यांच्या मूळ गावी जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. महायुतीत मुख्यमंत्री आणि मंत्रिपदावरून चर्चा सुरू आहे. या चर्चा सुरू असतानाच शिंदे साताऱ्याला त्यांच्या गावी जाणार असल्याने पुन्हा ते नाराज असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाल्या आहे. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राजकीय घडामोडी घडत असताना अशावेळी एकनाथ शिंदे त्यांच्या गावी जात असल्याने महायुतीत आलबेल नसल्याचं म्हटलं जातंय. मुख्यमंत्री पदाचा दावा सोडताना एकनाथ शिंदे यांनी सर्व अधिकार पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना असल्याचं सांगितलं होतं. त्यानंतर दिल्लीत रात्री उशिरापर्यंत चर्चा झाल्यानंतर तिन्ही नेते महाराष्ट्रात परतले. दरम्यान मुंबईत होणारी महायुतीची बैठक पुढे ढकलण्यात आली आहे.